आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि पीक विमा संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आता शेतकऱ्यांच्या महाराष्ट्र शासनाच्या GRनुसार म्हणजेच केंद्रीय शासनाच्या GRनुसार आता आपल्याला 2022 पासून खरीप आणि रब्बी हे पिके पिकाचा पीक विमा रब्बी व खरीप शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. हा पीक विमा आता फक्त 3500 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेला आहे आणि अजून 7500 कोटी हा पीक विमा वितरण होण्याचा बाकी आहे. तर हा पीक विमा म्हणजेच 31 तारखेच्या पर्यंत पडण्याची शक्यता आहे. तर आपल्याला ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही त्यांनी आपली तक्रार 14447 या मोबाईल क्रमांकावर फोन लावून आपला आधार क्रमांक सांगा, मोबाईल नंबर सांगा किंवा आपला पावती क्रमांक सांगून आपली तक्रार नोंदवा. आपल्याला पीक विमा किती येणार आहे किंवा आला आहे हे चेक करून घ्या आणि आपल्याला पीक विमा आपल्या आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात हा पीक विमा जमा होत आहे. तर असे बरेच शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यात पीक विमा जमा झालेला आहे, परंतु त्यांना अजूनही पत्ता नाही, ते दुसरेच खात्यामध्ये पीक विमा आला नाही म्हणून चेक करत आहेत. आपण पीक विमा भरताना कुठल्याही बँकेचे खाते दिले तरी त्या खात्यात पीक विमा येत नाही. तर हा पीक विमा आपल्या आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात हा पीक विमा जमा होत आहे. हा महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार आपल्या बँकेला आधार नंबर लिंक असलेल्या खात्यात हा पीक विमा जमा होत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची काळजी घ्यायची आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याला पीक विमा आला किंवा नाही हे कॉल करण्याची गरज नाही, तर आपण आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील आपण पीक विमा आला किंवा नाही हे चेक करू शकतो. ते कसे चेक करायचे या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि आपण त्या व्हॉट्सअप नंबरवर हाय मॅसेज पाठवा. हाय मॅसेज पाठवल्याच्या नंतर आपल्याला आपले नाव आणि ते दाखवल. तर आपल्याला क्लेम स्टेटस पाहायचे आहे, तर ते क्लेम स्टेटस चेक करा. त्याच्यात आपल्याला सीझन ते पूर्ण माहिती टाका. तो एकदा आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ पहा, व्हॉट्सअपवरून पीक विमा कसा चेक करायचा असं टायटल आहे त्या व्हिडिओचं, तो व्हिडिओ पहा आणि आपला पीक विमा किती आला किती नाही, मिड टर्मचा किती विमा आला, लोकलाइजचा किती विमा येणार आहे याची पूर्ण माहिती आपल्याला व्हॉट्सअपद्वारे आपल्याला दाखवते. तर सर्व शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ पहा आणि आपल्याला पीक विमा किती येणार या संदर्भात आपण माहिती जाणून घ्या मित्रांनो. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा आला नाही त्यांनी दोन गोष्टी करायच्या. आपण आपला पीक विमा आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात किंवा जमा झाला असेल किंवा 14447 या मोबाईल क्रमांकावर आपण फोन लावा. आपल्याजवळ रजिस्टर मोबाईल नंबर जो आपण पीक विम्याला दिलेला आहे तो सोबत राहू द्या किंवा त्याच नंबरवरून कॉल करा. आपले आधार कार्ड किंवा आपली विम्याची पावती हे सोबत ठेवा आणि कंपनीला फोन करा. कंपनी क्रमांक 14447 या क्रमांकावर सकाळी 8 पासून ते रात्री 8पर्यंत कॉल करायचे आपल्याला आणि आपल्याला पीक विमा रक्कम किती कॅल्क्युलेट झाली या संदर्भात पूर्ण माहिती त्या नंबर कंपनीला कॉल केल्याच्या नंतर समजते. तर असं सर्व जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पीक विमा वितरणाचे काम सुरुवात आहे 11 तारखेपासून. तर आपल्याला देखील प्रत्येक गावामध्ये पीक विमा जमा होत आहे. तर अद्याप कुणला कुणला पीक विमा आला नाही किंवा काही प्रश्न असतील तर पीक विमा संदर्भात आपण आपल्या चॅट बॉक्समध्ये सांगू शकता. नमस्कार भाऊ. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. आपण क्लेम जर केला असेल तरच आपल्याला पीक विमा जमा झालेला आहे. आणि जर आपण क्लेमच केला नाही, कंपनीला सांगितलेच नाही की बा आपलं नुकसान झालं, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पहिलंचा अग्रिम विमा 25% तोच जमा झालेला, हा लोकलाइजचा विमा जमा झालेला नाही. आणि आता पीक पेरा लावताना बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या येत आहेत. तर त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून महसूल विभागाकडून एक आपल्याला संदेश जारी केलेला आहे. आपल्याला रात्री जिथे आपले नेट फास्ट चालते तेथे बसून आपण शेतकरी नोंदणी करून ठेवायची. नोंदणी केल्याच्या नंतर उद्या सकाळी जा, तेथे डाटा बंद करा. डाटा बंद केल्याच्या नंतर संपूर्ण पिकाची माहिती भरा, फोटो काढा आणि सबमिट करा. पुन्हा रात्रीच बसा जिथे नेट फास्ट चालते, त्यामध्ये एक ऑप्शन आहे अपलोड माहिती करा, तिथून अपलोड करा, पूर्ण होऊन जाते. आणि ई पीक पाहणी कशी करायची या संदर्भात आपल्या चॅनलवर बरेच 2-3 व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहे, तो व्हिडिओ पहा. आणि काही जर अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी प्रत्येकाला रिप्लाय देत असतो. आणि काही जर अडचण असेल तर आपल्या चॅनलवर आपला नंबर दिलेला आहे, त्याचा व्हॉट्सअप नंबरला मॅसेज टाका, आपल्याला नक्की रिप्लाय देण्यात येईल.
ई पीक पाहणी करणे हे कंपल्सरी आहे. आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी 14 सप्टेंबरच्या अगोदर ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला येणारा पीक विमा, नासाडी म्हणजे शासकीय अनुदान नक्की भेटेल आपल्याला. यावर्षी जास्त पाऊस पडत आहे, जर आपली नासाडी झाली असेल म्हणजे तर आपल्याला नासाडीचे पैसे भेटू शकतात. जर तुम्ही ई पीक पाहणी जर केली नसेल तर आपल्या रानात पीक कोणतेही दाखवत नाही, त्यामुळे आपल्याला शासनाकडून कुठल्याही प्रकारची नासाडी म्हणजे नासाडीचे अनुदान भेटत नाही. एक साल गेल्या वर्षी आमच्या गावात काही शेतकऱ्यांचे पीक पेरे लागलेले नव्हते आणि आमच्या इकडे नासाडी जाहीर झाली, पण त्यांचे पेरेच लावलेले नव्हते, त्यामुळे त्यांची यादीमध्ये नावे देखील नव्हते. तुमच्या इकडे देखील असे झाले असतील. बऱ्याच शेतकऱ्यांना आपण विमा भरतो परंतु ई पीक पाहणी करणे हेच माहिती नसते आणि ते ई पीक पाहणी करत नाहीत, काही नाही, त्यामुळे त्यांचा पेरा लावायचा तसंच राहतो आणि येणाऱ्या लाभापासून आपण वंचित राहतो. तर आपल्याला इथून पुढे आपल्याला ई पीक पाहणी करणे हे कंपल्सरी आहे. सोपं आपल्याला जर सकाळी 6 वाजता जा, ॲप जुनी असेल तर अपडेट करा, अपडेट करून आपण पेरा लावून घ्या. लगेच आपला 5 मिनिटामध्ये पेरा लागतो. असं कुठल्याही प्रकारची त्याची मोठी प्रोसेस नाही. आपल्याला जास्तीत जास्त 5 मिनिट लागू शकतात आपल्याला एक पेरा लावायला. आपण आपल्या गटामध्ये उभं राहा आणि आपल्या ई पीक पाहणी करून घ्या. प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान आहे की आपण प्रत्येक शेतकऱ्याने ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आपल्याला कुठल्याही लाभापासून आपण वंचित राहणार नाहीत. मित्रांनो, दुसरी एक गोष्ट, आपल्या चॅनलवर 10,000 प्लस सबस्क्रायबर झाले. आपलं एवढं प्रेम, एवढं हे आपल्या चॅनलवर 20 दिवसामध्ये 5,000 सबस्क्रायबर वाढ झाली. एवढं भरभराटून आपल्या महाराष्ट्रामधून आपले सबस्क्रायबर वाढ झाली, त्याबद्दल आपलं सर्वांचं पुन्हा एकदा भागवत बोकारे सहर्ष स्वागत करतो मित्रांनो, आणि आपलं मनापासून आभार मानतो. आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचे आपल्याला शेती संबंधित कोणता फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारची समस्या आली तर नक्की आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा आपल्या लाईव्हला मी येतो तेव्हा चॅट बॉक्समध्ये सांगा. आपल्या मी प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो. 2020पासून मी CSC, 2022पासून सेतू सुविधा केंद्र हे स्वतः मी चालवतो आणि स्वतः सोमेश्वर तालुका जिल्हा नांदेड या गावातला रहिवासी असून या गावात माझे सेतू सुविधा केंद्र हे शॉप आहे. मित्रांनो, जर आपल्याला काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर आपल्याला आपण चॅट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याचे उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू.
तर भाऊ, आपल्याला पीक विमा आला नाही तर आपल्याला एक उपाय आहे. आपण 14447 या क्रमांकावर कॉल करा. उद्या 8 वाजता कॉल करा, त्यांना माहिती विचारा. जर ते म्हणले पूर्ण माहिती सांगतात तुम्हाला, लोकलाइजचा विमा पोस्ट हार्वेस्टेडचा किती कॅल्क्युलेट झाला, किती काय नाही, कोण्या खात्यात जमा झाला, ही देखील माहिती देतात. आणि कॉल जर केला तर आपल्याला आता एक उपाय सांगतो. आता तुम्हाला जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर व्हॉट्सअपवरून पीक विमा कसा चेक करायचा या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर हाय मेसेज पाठवा, चॅटबॉक्समध्ये आपल्याला पूर्ण माहिती दाखवते. तो व्हिडिओ पहा आणि त्यामार्फत आपण माहिती समजून घ्या. आपल्याला पीक विमा किती आला, किती कॅल्क्युलेट झाला याची पूर्ण देखील माहिती आपल्याला पीक विम्यासंदर्भात दाखवेल. आणि उद्या सकाळी एकदा तुम्ही 8च्या नंतर 14447 या पीक विमा कंपनीच्या नंबरवर कॉल करा आणि आपल्याला पीक विमा का आला नाही या संदर्भात माहिती विचारा. जर कॅल्क्युलेट जर झाला नसेल तर आपली तक्रार नोंदवा लावा त्यांना. आपली तक्रार 6 दिवसात नोंदवतात. 6 दिवसात आपल्याला मॅसेज येतो किंवा कॉल येतो. ऋषिकेश भाऊ, आपण आता जर चेक करायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअपद्वारे आपण चेक करू शकता. त्याचा आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो पहा आणि त्या संदर्भात आपण चेक करा. जर आपल्याला ई पीक पाहणी संदर्भात काही प्रश्न असतील तर आपण आपल्या चॅट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचा प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आपल्याला ई पीक पाहणी करताना बऱ्याच समस्या येत आहेत. तर आपण मित्रांनो, आपण 9:30च्या नंतर किंवा 10च्या नंतर आपण नोंदणी करून लॉग इन करा, ॲप लॉग इन करा आपल्या मोबाईलवरून. लॉग इन केल्याच्या नंतर नाव नोंदणी, शेतकरी नाव नोंदणी करून ठेवा. केल्याच्या नंतर उद्या सकाळी आपल्या शेतामध्ये जा, गटामध्ये उभं राहा आणि डाटा बंद करून पूर्ण माहिती, पिकाची माहिती भरा आणि फोटो काढा. म्हणजे योग्य ते लोकेशन घेताना कुठल्याही प्रकारचा डाटा बंद केल्याच्या नंतर प्रॉब्लेम येत नाही. जर असा बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येत आहे, आपण डाटा बंद करा किंवा आपला मोबाईल एरोप्लेन मोडवर टाकून आपण फोटो काढा आणि फोटो काढून सबमिट करा आणि रात्री 10च्या नंतर आपल्या पिकाची माहिती अपलोड करा. एक ऑप्शन आहे ई पीक पाहणी ॲपमध्ये, ते अपलोड करा. याच्यावर थोडा वेळ लोड घेईल पण पिकाची माहिती अपलोड होती आणि आपल्याला अशा प्रकारे मॅसेज दाखवते की आपली माहिती सक्सेस यशस्वीरित्या अपलोड करण्यात आलेली आहे. नंतर आपल्याला आपले गाव यादी एकदम शेवटी एक डब्बा आहे, म्हणजे बॉक्स आहे, त्यावर क्लिक करा आणि त्या यादीमध्ये आपलं खरोखरच आपलं शेतकऱ्याची पीक नोंदणी झाली का हे तपासा. जर आपलं हिरव्या पट्टीमध्ये जर नाव असेल तर आपल्याला आपला पीक पेरा नोंदणी झाली आहे असे समजून जा मित्रांनो.
अजून काही समस्या असतील तर आपण आपल्या चॅट बॉक्समध्ये सांगा, प्रत्येकाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्यांना एक सूचना की आपण प्रत्येक शेतकऱ्याने ई पीक पाहणी करा. आपण जरी विमा जरी भरला नसेल तरी देखील आपण ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी जर केली नसेल तर तुम्हाला शासनाचे कुठल्याही प्रकारचे अनुदान मिळणार नाही मित्रांनो. या संदर्भात माहिती आपल्याला. आपण सकाळी 6च्या नंतर पेरे लावायला सुरुवात करा. आपल्याला पूर्ण गावाचे पेरे लावायचे नाहीत, त्यामुळे आपल्या घरचाच एक पेरा लावायचा असतो, 1 किंवा 2 किंवा 3 जास्तीत जास्त. तर आपण आपल्या सकाळी एक दिवस सकाळी लवकर उठा, 6 वाजता जाऊन आपल्या शेतात पीक पेरा नोंदवा, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का नाही असं प्रत्येकाने आपला जिल्हा सांगा. पुन्हा एकदा सर्व सबस्क्रायबर सर्व मित्रांचे पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो मित्रांनो. आपल्या चॅनलवर 10,000 सबस्क्रायबर झाले आपलं, त्याबद्दल सर्वांचा मनापासून धन्यवाद मित्रांनो. आपल्याला ई पीक पाहणी करताना आपल्याला पीक विम्यासंदर्भात काही प्रश्न असतील तर आपण आपल्या लाईव्ह चॅटमध्ये आपण विचारू शकता मित्रांनो. काही जर अडचण असेल तर लवकर विचारा. आपण येथे थोड्याच वेळात आपण लाईव्हला थांबणार आहोत. सर्वांचं लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो.
सर्व मित्रांना एक सूचना, आपण ई पीक पाहणी प्रत्येक शेतकऱ्यांनी करून घ्या. आता तुम्ही म्हणसाल एकच गोष्ट डबल डबल सांगत आहे, तर मित्रांनो मी लाईव्ह बऱ्याच दिवसांनी येत असतो आणि महत्त्वाची माहिती सांगत असतो. तर आपण प्रत्येक शेतकऱ्याला माहिती नसते, प्रत्येक गावात ई पीक पाहणी करण्यापासून बरेच शेतकरी राहत असतात. तर यावर्षी आणि कुठल्याही शेतकऱ्याला ई पीक पाहणीपासून वंचित राहू देऊ नका. जर आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना देखील सांगा की ई पीक पाहणी करणे एवढे महत्त्वाचे आहे की आपल्याला इथून पुढे ॲग्रीस्टॅकमार्फत येणाऱ्या योजना, सरकारी योजना, सरकारी अनुदान, कुठल्याही प्रकारचे ई पीक पाहणी जर केली नसेल तर कुठल्याही प्रकारचा आपल्याला सरकारी लाभ भेटणार नाही, याची माहिती आपण सर्व शेतकऱ्यांनी जाणून घ्या मित्रांनो. सर्व मित्रांचे आपल्या लाईव्हमध्ये Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी भागवत बोखारे, राहणार सोमेश्वर, तालुका जिल्हा नांदेड, आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. काही जर आपले पीक विमा संदर्भात किंवा आपल्याला पीक विमा आला नसेल तर काय करावे या संदर्भात जर काही माहिती पाहिजे असेल तर आपण चॅट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. आणि ई पीक पाहणी संदर्भात काही माहिती लागत असेल, काही माहिती जर विचारायची असेल तर आपण विचारू शकता मित्रांनो. सर्वांचं लाईव्हला आल्याबद्दल मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि आता आपल्या येथे लाईव्हला थांबूया मित्रांनो. काही शेतकऱ्यांचे काही आपले प्रश्न असतील तर आपण आपल्या चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. लवकरच आपण लाईव्हला थांबणार आहोत मित्रांनो.
हा व्हिडिओ आपण कोण्या कोण्या जिल्ह्यातून, कुठून, कोण्या कोण्या गावातून आपण हा व्हिडिओ पाहत आहात याचे एकदा सर्व शेतकऱ्यांनी, आपल्या सर्व मित्रांनी आपल्याला एकदा चाट बॉक्समध्ये सांगायचे आहे. आणि आपण एक ग्रुप तयार करणार आहोत. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन नवनवीन येणाऱ्या सर्व योजनांची माहिती, नवीन येणाऱ्या योजनांचे फॉर्म कसे भरायचे आपण घरबसल्या मोबाईलद्वारे, या सर्व माहिती आपण त्या ग्रुपमध्ये शेअर करणार आहोत मित्रांनो. तर त्यासाठी आपण आपला जिल्हा, तालुका आपण चाट बॉक्समध्ये सांगा. आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मी भागवत बोकारे सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. धन्यवाद भाऊ. आपण सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्या. ही ई पीक पाहणी करणे एवढे महत्त्वाचे आहे की आपल्याला येणाऱ्या भविष्यात आपल्याला अडचणी म्हणजेच येणाऱ्या पिकाच्या संरक्षणासाठी, आपल्याला पिकाच्या अनुदानासाठी खूप महत्त्वाची ई पीक पाहणी आहे. आपण 14 सप्टेंबरच्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांनी करून घ्यावी. ई पीक पाहणी करताना आपल्याला काही समस्या असतील तर आपण लाईव्ह चॅटमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचा प्रत्येकाला रिप्लाय दिला जाईल. किंवा आपल्या चॅनलवर आपला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण देखील मॅसेज ई पीक पाहणी करताना येणारा प्रॉब्लेम स्क्रीनशॉटच्या माध्यमातून पाठवू शकता मित्रांनो.
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही, आपण क्लेम केला असेल, क्लेम करून देखील पीक विमा आला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी कंपनीला तक्रार करा, आपल्याला लवकरात लवकर विमा कॅल्क्युलेट होईल. अन्यथा आपण जर तक्रार केली नाही तर आपली देखील कंपनी दखल घेणार नाही. त्यासाठी आपण 14447 या मोबाईल क्रमांकावर सकाळी 8पासून ते रात्री 8पर्यंत कॉल करून आपली तक्रार नोंदवा, जेणेकरून आपल्याला पीक विमा लवकरात लवकर भेटेल. आणि हा पीक विमा आपल्या आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात हा जमा झालेला आहे मित्रांनो. काही जर अडचण असेल तर आपण चॅट बॉक्समध्ये सांगा, लगेच आपण येथे लाईव्हला थांबणार आहोत मित्रांनो. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आणि येथे आपण लाईव्हला थांबूया. जर आपली काही अडचण असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये पीक विमा व ई पीक पाहणी संदर्भात कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर आपण कमेंट बॉक्स किंवा लाईव्ह चॅटमध्ये सांगू शकता मित्रांनो. आता आपण येथे लाईव्हला थांबूया. आपण आल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.